जनसामान्यांचा निर्भीड निपक्ष बुलंद आवाज आवाज Janta thanedar news.
जनसामान्यांचा निर्भीड, निपक्ष, बुलंद Janta thanedar News.
चला देऊळगाव राजा संघा, आपण लवकर या या ठिकाणी. पुणे विरुद्ध पुणे आणि देऊळगाव राजा. त्या देऊळगाव राजा तुमचा एक खेळाडू या इकडं. कॉमेडी बॉक्समध्ये एक खेळाडू आवश्यक. दोन षटकं आहे सामन्यामध्ये.
बॉल पनवत्या बॉल वाटला बॉल दल फकऱ्या बॉल.
धावसंख्या अठरा, अकरा हजार रुपये बक्षीस. तिसरं बक्षीस, तृतीय म्हणजे तीन.
श्रीकांतच्या पुढील सत्कार होत आहे साहेबराव साहेबराव शिंदे यांचा सत्कार माननीय श्री जग्गू गोरख लोखंडे, सॉरी साहेबराव शिंदे यांचा गोरख यांनी सत्कार करायचा आहे.
एक एक मिनिट इकडं, एक मिनिट.
मल्लू फाबळे गोरख लोखंडे, बरोबर आहे, सॉरी मल्लू फावळे यांचा जग्गू शिंदे यांनी करावा. जग्गू, अतिशय सुंदर असं नियोजन या ठिकाणी जग्गू भाऊंनी केलेलं आहे. सुरेश धनगर यांचा सत्कार संदीप शिंदे. हा सुरेश धनगर झालं का? सुरेश धनगर आहे का? अक्षय लोखंडे भाऊ, रायगड पोलीस संगमनेर आहेत का? यांचा सत्कार सॉरी दशरथ आटकर. त्यानंतर पुढे सत्कार प्रवीण.
सुनील शिंदे चिंग्या. लक्ष्मण लोक गायकवाड यांचा सत्कार सुनील शिंदे चिंग्या हे करतील. सुनील लोखंडे सनील, सुनील लोखंडे सनील यांचा सत्कार रामा शिंदे करतील. सुनील लोखंडे सनील.
सुनील लोखंडे, सनील सनील या समोर, सनील समोर या. सुनील सुनील लोखंडे, सनील सुनील लोखंडे यांचा सत्कार रामा शिंदे करतील. लक्ष्मण रामा शिंदे यांचा सत्कार मच्छिंद्र लोखंडे करतील. मच्छि लक्ष्मण रामा शिंदे यांचा सत्कार मच्छिंद्र लोखंडे करतील. ताया शिंदे यांचा सत्कार शुभम शिंदे करतील. ताया शिंदे यांचा सत्कार शुभम शिंदे करतील. प्रथम पारितोषिक प्रथम पारितोषिक सुरेश भाऊ गायकवाड यांच्या श्री श्री मारुतीबाई गायकवाड यांचा सत्कार Amit Argad Vikram Argade L I C प्रतिनिधी हे करतील. मारुतीभाऊ गायकवाड यांचा सत्कार Vikram Argade L I C प्रतिनिधी हे करतील. सुरेश भाऊ सुरेश भाऊ गायकवाड यांचा सत्कार संजय शिंदे करतील.
धन्यवाद. या ठिकाणी सत्कार, आपल्या शेवटचा सत्कार या ठिकाणी सुरेश भाऊ गायकवाड यांचा सत्कार संजय शिंदे महाराष्ट्र पोलीस यांनी.
पत्रकार रामा लोखंडे यांचा सत्कार विशाल शिंदे करतील. पत्रकार रामा लोखंडे यांचा सत्कार विशाल शिंदे करतील.
या ठिकाणी वैदुवाडी प्रीमियर लीग दोन हजार चोवीस या स्पर्धेचा प्रथम पारितोषिक माननीय श्री एकतीस हजार रुपये हे पटकावले ते सटाणा टीमने. द्वितीय पार या ठिकाणी आता आपले मान मार्गदर्शक मारुती गायकवाड यांचा केक कापून आपण वाढदिवस साजरा करणार आहे. तसेच नगरसेवक यांचा वाढदिवस मी माननीय जग्गूभाऊ शिंदे यांना विनंती करतो की आपण केक टाळ्यांच्या गजरामध्ये वाढदिवस साजरा करूया. केक आणि जायचंय घेऊन.
आज वैदू प्रीमियर लीग संगमनेर दोन हजार चोवीसचं सांगता होत आहे. महाराष्ट्रातून आलेले सर्व क्रिकेटप्रेमी संघ, त्यांचे कॅप्टन, आलेले सर्व बांधव, आलेले समाजसेवक, राजकीय नेते या कार्यक्रमाला हजेरी लावल्यामुळे आयोजकांतर्फे त्यांचे हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत. आज सांगताना एक आनंद होत आहे का संगमनेर मध्ये आपल्या देवळगाव राज देवळगाव या राजाचे नगरसेवक आणि शिवसेनेचे शहर प्रमुख माननीय अजय भाऊ.
समाज विकास फाउंडेशन व तसेच संगमनेर वैदुसमाज प्रीमियर लीग यांच्या संयुक्त विद्यमाने क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या क्रिकेट स्पर्धा अतिशय उत्साह संपन्न झाले. या क्रिकेट स्पर्धेमध्ये महाराष्ट्रभरातून सर्व खेळाडूंनी सहभाग घेतला व तसेच या ठिकाणी या क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करून समाजामध्ये एक जनजागृती निर्माण करण्याचं काम या संयोजकांनी केले. त्याबद्दल मी संयोजकांचे मनापासून आभार मानतो. तसेच जे खेळाडू या ठिकाणी आज विजय प्राप्त झाले, विजय संपादन केलं, त्यांचं आम्ही मनापासून अभिनंदन करतो, भावी वाटचालीस शुभेच्छा देतो. आणि विशेषतः या ठिकाणी आज आमचे बादशे सन्माननीय मारुती शेठ गायकवाड व तसेच नगरसेवक अजय शिवरकर यांचा वाढदिवस आहे, त्यांना पण मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. Okay sir.
बोला बोला.
आज माझा वाढदिवस होता. आमचे मारुती भाऊ यांनी आवर्जून मला फोन केला की वाढदिवस तिकडे साजरा करू नको, तू इकडे ये. आपल्या समाजाचे क्रिकेट जे ला सामने लावणार आहे त्यानिमित्त एक मेळावा होईल आणि महाराष्ट्रभरातून जे टीम येतात त्या मॅचेस निमित्त आपली सगळ्यांची ओळख होईल. मी त्यांचा शब्दाचा मान राखून इथं संगमनेरला माझा वाढदिवस प्रत्येक वर्षी एकदम जंक्शन करत असतो मी तिथं माझ्या वार्डात. शेवट जातीमांगा माती समाज आपल्या माणसांना एवढ्या मोठ्या प्रमाणात बोलवलं मला. मी तिकडचे कार्यक्रम सगळे रद्द करून आवर्जून ह्या कार्यक्रमाला <clears throat> उपस्थिती आणि हजर राहिलो आणि एकदम बढिया त्यांनी कार्यक्रमाचे नियोजन केलं. असंच प्रत्येक वर्षी करत राहो. आमची शुभेच्छा आणि वाढदिवसाचे खूप खूप त्यांना शुभेच्छा. माझे बी वाढदिवस आहे.
सर, अ, तुमचा परिचय काय आहे ते परिचय?
मी अजय मी अजय शिवरकर, शिवसेना शहर प्रमुख आणि नगरसेवक आणि वैदू समाज युवा जिल्हा जिल्हा प्रमुख.
शिवसेना कोणती शिवसेना?
उद्धव साहेब निष्ठावान शिवसेना, निष्ठावान शिवसेना उद्धव साहेब शिवसेना एकच आहे, निष्ठावान.
अ, निष्ठावंत शिवसेना उद्धव साहेबांचे.
जे गेले ते गद्दार आहे.
अखिल महाराष्ट्र वैदू समाज विकास फाउंडेशन आणि वैदू समाज प्रीमियम लीग वैदवाडी संगमनेर खुर्द यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी या स्टेडियममध्ये भव्य दिव्य असं क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या संघामध्ये जवळजवळ महाराष्ट्रभरातून तीस संघ संघ आले होते. त्यामध्ये बुलढाणा असेल, सोलापूर, सटाणा या ठिकाणाहून आलेले सर्व टीम आणि अतिशय म्हणजे संयोजकांचं मी या ठिकाणी आभार मानेन की अतिशय भव्य दिव्य ही स्पर्धा आयोजित करण्यात आली. या स्पर्धेतून आप आमचा जो वैदू समाज आहे, भटका समाज, या माध्यमातून समाज एकत्रित करण्याचं एक प्रकारचं मोठं माध्यम आहे. आणि आपण महाराष्ट्रातून जे आलेले सर्व वैदू समाज बांधवांचं या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करतो आणि आयोजकांचं बी या ठिकाणी स्वागत करतो. आणि मारुती शेठ गायकवाड भावी नगरसेवक आणि देऊळगाव राजेचे अजय शिवरकर न विद्यमान नगरसेवक आणि भावी नगराध्यक्ष यांचा वाढदिवसानिमित्त या दोघांनाही मी मन भरून तुरुंब शुभेच्छा देतो. त्यांचं भावी आयुष्य, भावी कारकीर्द भरभराटीचं जावो अशी मी त्यांना शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो.
जनसामान्यांचा निर्भीड निर्भीड निपक्ष निपक्ष बुलंद बुलंद आवाज Janta thanedar thanedar News.
Janta news.